अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. येत्या सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी Datta Navratri ला सुरुवात होती आहे आणि या दिवसापासून साधारण आपल्याला सात दिवस गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर त्याचे नियम कसे आहे आणि गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस कसा आहे, त्याचा संकल्प कसा करायचा आणि त्याची पूजेची मांडणी ही कशी करायची आहे ते आज आपण video मध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिले ज्या दिवशी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर तुम्ही जर सत्तावीस तारखेला बसणार असाल तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्याला साधारण चार कुत्रे आणि एक गाय अशा चार कुत्र्यांना आणि एका गाईला आपल्याला चपाती आणि त्याचबरोबर थोडीशी भाजी किंवा मग थोडंसं दूध आणि साखर असा आपल्याला नैवेद्य बनवायच्या. छोट्या छोट्या त्या चार कुत्र्यासाठी आणि एका गाईसाठी चाणक्या बनवायच्या आणि त्या आदल्या दिवशीच आपल्याला त्या गाईला आणि कुत्र्याला खाऊ घालायच्या आहे आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. परंतु ही सेवा खूप महत्त्वाची आहे आणि ती गुरुचरित्र पारायणाला बसायच्या आदल्या दिवशीच ही सेवा आपल्याला करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी मग ब्रह्ममुहूर्तावरती साधारण तुम्हाला जेव्हा करायचे तेव्हा तुम्ही करू शकता, परंतु मी साडेतीनला म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरतीच शक्यतो गुरुचरित्र पारायण करते. तर सकाळी तीन वाजता सगळी कामं आवरून घेतलेली आणि बरोबर साडेतीन वाजता मी पूजेसाठी बसलेली. तर सर्वात पहिले घरातील देवघरामध्येच मी ही पूजा मांडणी केली होती. तर आपल्याला शक्यतो ईशान्य कोपरा किंवा पूर्व पश्चिम किंवा उत्तर दिशेला तोंड होईल यानुसार आपल्याला गुरुचरित्र पारायणाची पोथी मांडायची आहे. जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे तर त्या जागेवरती स्वच्छ कपड्याने आपल्याला तेवढी जागा पुसून घ्यायची आहे. जर खाली जमीन असेल तर तुम्ही तिथे शेणाने सारून घेतलं तरीही चालेल. तर सर्वात पहिलं आपण जिथे पोथी मांडणार आहोत तिथे मी स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं आणि सर्वात पहिले आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण जी कोणती आपण पूजा मांडणी करतो किंवा जी पूजा आपण करतो मनोभावे तर त्याला कुणीतरी साक्ष असावं. तर ही साक्ष असते ती अग्निदेवता, म्हणून आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा प्रज्वलित करताना सर्वात पहिले आपल्याला खाली अक्षदा टाकायच्या आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर यामध्ये तुम्ही कोणतंही तेल घालू शकता, तिळाचं घालू शकता किंवा मग तूप असेल तर तुपाचाही तुम्ही इथे दिवा लावू शकता. आता मी हा अखंडित दि दिवा लावलेला आहे. तर साधारण हा पावशेर तेल बसेल यानुसार हा मोठा दिवा आहे आणि हा सात दिवस विझणार नाही याची मी काळजी घेईल. आणि जरी विझला तरी लगेच हातपाय धुवून तो लगेच प्रज्वलित तुम्ही करू शकता. तर हा दिवा विझणार नाही शक्यतो याची काळजी घ्यायची. तर इथे आपण दिवा हा प्रज्वलित केला आणि अग्नीला साक्ष ठेवलेला आहे. आणि आपण पूजा करतो त्यावेळेस आपल्याला आसन असावं, नाहीतर मग जमिनीवर बसून आपण कोणतीही सेवा करू नये. तर उजव्या हातामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल अशा एवढ्या वस्तू घेतलेल्या आहे. आणि मनातल्या मनात आपल्याला हा संकल्प म्हणायचा आहे. तर यावेळेस तुमचं स्वतःचं नाव, आपल्या कुळाचं नाव, गोत्राचं नाव घ्यायचं आहे आणि तुमचे आई, वडील, भाऊ, बहीण, तुमची मुलं, पती, सासू, सासरे या सगळ्यांचे नावं घेऊन आजच्या दिवशीचा वार कोणता आहे, वेळ कोणती आहे या सगळ्या गोष्टी या संकल्पामध्ये बोलायच्या. आणि संकल्प तुम्ही कशासाठी करता किंवा तुम्हाला तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा यावेळेस तुम्ही बोलून दाखवायची आणि मनोभावे ही पूजा करायची. तर हा झाला संकल्प. त्यानंतर आपल्याला सर्वात पहिले गणपतीची स्थापना करायची. तर आपल्याला इथे विड्याचं पान घ्यायचे, तर दोन विड्याची पानं घ्यायचे, त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकून एक सुपारी ठेवायची आहे. तर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचं आहे. कारण का तर गणपती बाप्पा हा विघ्न दूर करणारा आणि सुख समृद्धी भरभराटी आणणारा आहे आणि तो चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा स्वामी आहे. म्हणूनच गणपतीला सुखकर्ता दुःखहर्ता असं म्हटलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला पूजेला गणपती बाप्पाची स्थापना करायची आणि त्यानंतर मग आपले जी काही पोथी आहे गुरुचरित्र पारायणाची, तर ती पोथी इथे ठेवायची आहे. तर त्या पोथीलाही तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं, धूप, दीप, दिवा या सर्व गोष्टी अर्पण करायच्या आहे.
अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पोथीचे मांडणी करायचे आहे आणि यामध्ये सगळे नियम दिलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपण पारायणाला जेव्हा बसतो तर फक्त दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यानच्या वेळात आपल्याला पोथी ही वाचायची नाही, तर इतर कोणत्याही वेळेस तुम्ही वाचू शकता. आणि सर्वात अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे परान्न शक्यतो घेऊ नये, नाहीतर मग जी काही आपण सेवा करतो तर त्याचं फळ हे त्या समोरच्या व्यक्तीला जातं. आणि या सात दिवसामध्ये ब्रह्मचर्य पाळायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला एक धान्य खायचं आहे. तर अशा प्रकारे आपली इथे सगळी माहिती दिलेली आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला किती अध्याय घ्यायचे तर साधारण एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी स दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, तर चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, अशा प्रकारे आपल्याला साधारण हे सात दिवसात आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. आणि आठव्या दिवशी आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. तर आपल्याला असे हे गुरुचरित्र एकवीस एकवीस दिवसात तीन पारायण असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला करू शकतात किंवा सात दिवसाचंही तुम्ही हे पारायण करू शकता. तर आठव्या दिवशी सांगता करायची. पोथीला सुरुवात करताना सर्वात पहिलं स्वामी स्तवन पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ मंत्र किंवा मग तुम्ही एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर आपल्याला गायत्री मंत्राचं एक माळ आपल्याला करायचे आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षा आणि हे सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला अध्यायाला सुरुवात करायची आहे. तर पहिल्या दिवशी साधारण आपल्याला एक ते नऊ अध्याय पठण करायचे आहे आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. कारण आपल्याकडून कळत न कळत जे शब्द चुकीचे उच्चारले गेलेले आहे ते आपल्याला कदाचित लक्षातही येत नाही. तर अशा वेळेस आपल्याकडून ती क्षमा म्हणून विष्णू सहस्रनामाचं सायंकाळच्या वेळेला पठण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सात दिवस पारायण करायचं आहे आणि आपल्याला आठव्या दिवशी याची सांगता करायची आहे. तर सांगता ही कशा प्रकारे करायची आहे तर ते पुढील व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेल. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.